नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न फार्मासिस्ट ऑफिसर, समाज_सेवा_अधीक्षक, लॅब टेक्निशियन, ग्रंथपाल, डेंटल टेक्निशियन, बघा या सर्व पदासाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. महाराष्ट्राची भूमी बघा विद्यार्थी बेसॉल्ट या खडकापासून महाराष्ट्राची भूमी ही बनलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, रायगड जिल्हा विचारलाय, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, रायगड जिल्हा विद्यार्थी मित्रांनो कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा रायगड या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कोल्हापूर बघा हे शहर विद्यार्थी मित्रांनो पंचगंगा नदीच्या काठावर आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, कर्नाळा बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कर्नाळा बघा हे एक पक्षी अभयारण्य आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामधल्या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेती व्यवसाय कोणत्या प्रकारामध्ये मोडणारा व्यवसाय आहे? शेती बघा व्यवसाय विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारामध्ये मोडणारा व्यवसाय आहे? बघा या ठिकाणी सर्व विद्यार्थी ठिकाणी बघा शेती बघा प्राथमिक व्यवसाय विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षी बघा पारित झालेला कायदा आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. सन 1972 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा पारित झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले अतिपूर्वेकडचा जिल्हा कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये अतिपूर्वेकडचा या ठिकाणी जिल्हा विचारलाय, कोणता जिल्हा आहे? बघा याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील गडचिरोली बघा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी अतिपूर्वेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक आठवा, विशाळगड बघा हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? विशाळगड बघा विद्यार्थी मित्रांनो हा किल्ला आहे तर तो कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे विशाळगड? बघा सर्वांचे या ठिकाणी योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. विशाळगड विद्यार्थी मित्रांनो बघा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी व मुद्रांक विभागाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? नोंदणी व मुद्रांक विभागाचं मुख्यालय विचारले खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा, नोंदणी व मुद्रांक विभागाचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, अरुणाचल प्रदेश या राज्याची बघा राजधानी खालीलपैकी कोणती आहे? अरुणाचल प्रदेश बघा या राज्याची राजधानी विचारली कोणती आहे? तर इटानगर विद्यार्थी मित्रांनो अरुणाचल प्रदेश या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे DMER भरती बघा विद्यार्थी मित्रांनो 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो बघा आपल्याकडे DMERने बघा जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्या बघा सिलेबसनुसार आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदाचे बघा सिलेबसनुसार प्रत्येक या ठिकाणी पदाचे तांत्रिक या ठिकाणी प्रश्न संच हे अवेलेबल आहेत. बघा तुमच्या ठिकाणी कोणती बघा पोस्ट असू द्या, फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाज_सेवा_अधीक्षक असेल, लॅब टेक्निशियन असेल, ग्रंथपाल, डेंटल टेक्निशियन, विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणती बघा पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा सर्व पदाच्या ठिकाणी तांत्रिक अतांत्रिक सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे, ज्यांचा बघा कोणाचा या ठिकाणी अभ्यास झाला नसेल विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे महत्त्वपूर्ण ठिकाणी या ठिकाणी प्रश्न हे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी एका वर्षांचं बघा चालू घडामोडीचं PDF मिळेल, TCSचे बघा महत्त्वपूर्ण GKचे प्रश्न मिळेल आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तांत्रिक या ठिकाणी प्रश्न तुम्हाला हे मिळणार आहेत फक्त आणि फक्त 199मध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंबळ नदी विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? चंबळ ही नदी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, चंबळ ही नदी राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यामधून वाहणारी नदी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा भारतामध्ये विचारले सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये विचारले सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर कर्नाटक बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये सर्वाधिक या ठिकाणी कॉफीचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? भरतपूर बघा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा भरतपूर बघा हे पक्षी बघा पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं बघा हे राष्ट्रीय उद्यान आहे विद्यार्थी मित्रांनो. भरतपूर राष्ट्रीय उद्यान राजस्थान या राज्यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नूनमती तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये? नूनमती बघा, परीक्षेमध्ये पण हा पण प्रश्न विचारण्यात आला होता नोनमती विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, आसाम राज्य. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओणम हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ओणम बघा हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जाणारा सण आहे? ओणम हा सण. बघा, सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. ओणम बघा हा सण प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये बघा साजरा केला जाणारा तो एक महत्त्वपूर्ण सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अभ्रकाचे सर्वाधिक साठे विचारले कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? बघा, अभ्रकाचे सर्वाधिक साठे विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अभ्रकाचे सर्वाधिक या ठिकाणी साठे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय कृषी संशोधन संस्था म्हणजे ICAR बघा यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी? भारतीय कृषी संशोधन बघा भारतीय कृषी संशोधन परिषद बघा यांचं मुख्यालय विचारले कोणत्या एका ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राहील AU. विद्यार्थी मित्रांनो, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुपारी या पिकाचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? सुपारी बघा या पिकाचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. सुपारी बघा या पिकाचं सर्वाधिक उत्पादन त्रिपुरा या राज्यामध्ये या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ विद्यार्थी मित्रांनो बघा दिल्ली या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 22 काय विचारला? उड्डाण या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा, उड्डाण बघा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी योजना विद्यार्थी मित्रांनो, उड्डाण या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर सन 2017 या वर्षापासून विद्यार्थी मित्रांनो उड्डाण या ठिकाणी या योजनेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली? कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली? कोकणी ही भाषा बघा सर्वांच्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 यायला पाहिजे. कोकणी बघा भाषा प्रामुख्याने गोवा या राज्यामध्ये कोकणी ही भाषा बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या बघा भारत या ठिकाणी देशाच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? भारत देशाच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा, आग्नेय दिशेला कोणतं राष्ट्र विद्यार्थी मित्रांनो? तर इंडोनेशिया भारताच्या आग्नेय दिशेला या ठिकाणी असणारं राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? राधानगरी बघा, राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भोगावती या नदीवर असून तो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा या ठिकाणी विचारलाय, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे नंदुरबार हा जिल्हा? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे. नंदुरबार बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बघा जिल्ह्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? तर 36 बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होत असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कृष्णा आणि वारणा विद्यार्थी मित्रांनो हरिपूर या ठिकाणी कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्लेश्वर हा धबधबा विचारलाय, कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? मार्लेश्वर बघा हा धबधबा आहे तर तो कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. मार्लेश्वर बघा हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तो एक प्रमुख धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तांब्याचे साठे आढळतात? बघा, सर्वाधिक तांब्यासाठी विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तांब्याचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओडिया ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने, बघा ओडिया ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलतात? ओडिया ही भाषा. तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 ओडिया ही भाषा प्रामुख्याने ओडिसा या राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य म्हणजे राजस्थान राज्य. विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरवली या पर्वतामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? बघा, अरवली या पर्वतामधलं सर्वात उंच शिखर कोणत्या विद्यार्थी मित्रांनो? तर गुरु शिखर हे अरवली या पर्वतामधलं सर्वात उंच या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा हा लाभला? सर्वाधिक बघा समुद्र किनारा गुजरात या राज्याला या ठिकाणी लाभला. 1600 किलोमीटर विद्यार्थी मित्रांनो एवढा या ठिकाणी गुजरात राज्याला समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक, तेलबियाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तेलबियाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य, तर बघा गुजरात हे राज्य तेलबियाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 11वा काय विचारला आहे, झूम हा शेतीचा प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? झूम बघा हा शेतीचा प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? झूम.
बघा, झूम बघा हा शेतीचा प्रकार बघा आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने झूम हा शेतीचा प्रकार आढळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंद्रावती हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? इंद्रावती मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो. इंद्रावती हे अभयारण्य छत्तीसगड या राज्यामध्ये आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, कोलोरॅडो बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये? कोलोरॅडो बघा हा वाळवंटी प्रदेश कोणत्या खंडामध्ये आहे? बघा, कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश उत्तर अमेरिकेमध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टेंभू सातारा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं या ठिकाणी जन्मगाव आहे? टेंभू सातारा. बघा, टेंभू सातारा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 गोपाळ गणेश आगरकरांचा या ठिकाणी टेंभू सातारा हे त्यांच्या या ठिकाणी जन्मगाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा, काकोरी बघा या कटाचं नेतृत्व हे खालीलपैकी कोणी केले? काकोरी बघा या कटाचं नेतृत्व हे कोणी केले होते? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. काकोरी कट बघा सन 1925, तर यांचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर चंद्रशेखर आझाद यांनी विद्यार्थी मित्रांनो काकोरी या कटाचं बघा त्यांनी नेतृत्व हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणाचा ग्रंथ आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महर्षी वीरा शिंदे बघा यांचा या ठिकाणी हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंद स्वराज्य बघा नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? हिंद स्वराज्य या नावाचं आत्मचरित्र कोणाचं आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 महात्मा गांधीजी यांच्या या ठिकाणी हे आत्मचरित्र आहे. बघा, राज्यांचा महाधिवक्ता यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी राज्यांचा महाधिवक्ता यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, कलम 165 बघा राज्यांचा महाधिवक्ता यांच्या संबंधीच या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मूलभूत हक्क बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवर घेण्यात आलेली संकल्पना आहे? मूलभूत हक्क बघा अमेरिकनच्या बघा राज्यघटनेवरून मूलभूत हक्क संकल्पना या ठिकाणी घेण्यात आलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर समानता बघा यांच्या संबंधीचं कलम कोणता आहे? तर कलम 14 ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. मोहिनीअट्टम बघा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं लोकनृत्य आहे? मोहिनीअट्टम बघा केरळ या राज्याचं या ठिकाणी लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित शिवकुमार शर्मा बघा संतूर वादक, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय हवाई दलाचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतीय हवाई दल यांचं मुख्यालय कुठं आहे? तर बघा दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हवाई दलाचं मुख्यालय आहे. ब्रिगेडियर बघा हे पद खालीलपैकी कशा संबंधीचं? बघा ब्रिगेडियर हे पद कशा संबंधीचं पद आहे? ब्रिगेडियर बघा भूदल यांच्या संबंधीचं या ठिकाणी हे पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताने कोणत्या देशाकडून बघा राफेल लष्करी विमाने खरेदी केली? बघा भारताने कोणत्या देशाकडून बघा राफेल लष्करी विमाने खरेदी केलेली आहेत? तर याचं योग्य उत्तर काय असेल? भारताने बघा फ्रान्स बघा या देशाकडून राफेल लष्करी विमाने बघा खरेदी केलेली आहेत. बघा नोबेल पुरस्कार विजेत्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? नोबेल पुरस्कार विजेत्या पहिल्या भारतीय महिला खालीलपैकी कोण आहेत? बघा मदर तेरेसा बघा नोबेल पुरस्कार विजेत्या पहिल्या भारतीय महिला आहेत. बघा मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आला होता? मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 सन 1948 विद्यार्थी मित्रांनो मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा संमत करण्यात आला होता. बघा युनेस्कोचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्कोचं मुख्यालय बघा पॅरिस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय आहे. पर्यावरण संरक्षण हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? पर्यावरण संरक्षण हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? सन 1986. बघा सन 1986 विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. पंचायत राज बघा हे खालीलपैकी कोणाचे स्वप्न होते? पंचायत राज हे कोणाचं स्वप्न होतं? तर महात्मा गांधीजी यांचे या ठिकाणी हे स्वप्न होते. बघा जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी असतो? जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी असतो? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे DMER भरती सर्व पदासाठी लागणारे आपल्याकडे 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF सोबत बघा एका वर्षांचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आणि विशेष म्हणजे बघा जो आपल्या या ठिकाणी बघा कोणती बघा पोस्ट असेल बघा सिलेबसनुसार आपल्याकडे तांत्रिक या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. बघा या ठिकाणी पूर्णपणे अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. ज्यांना कोणाला बघा या ठिकाणी फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाज_सेवा_अधीक्षक, लॅब टेक्निशियन, ग्रंथपाल, बघा कोणती या ठिकाणी बघा पोस्ट असेल त्या विद्यार्थी सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे IMP technical non technical सर्वांच्या ठिकाणी प्रश्नांचे हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.